एका दरोड्याच्या घटनेतील आरोपीला अवघ्या बारा तासाच्या आत जेरबंद करण्यात अहमदनगरमधील तोफखाना पोलिसांना यश मिळाले. तर जेरबंद केलेल्या आरोपींच्या गाडीत साडेचार किलो गांजा आढळून आला. अहमदनगरमधील बोलेगाव येथे अविनाश मांडगे यांच्या मोपेड मोटरसायकल वाहनास चारचाकी वाहनाने धडक देऊन त्यांना खाली पाडून त्यांच्याकडील सतरा हजार रुपये किमतीचे मोबाईल हँडसेट तसेच दोन लाख रुपये रोख रक्कम बळजबरीनं हिसकावून आरोपी त्यांच्याकडील चारचाकी वाहनातून पळून गेले. याबाबत दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने या गुन्ह्याच्या तपासाकामी तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांचं पथक तयार केलं आणि पथकाला तपासाच्या योग्य ते मार्गदर्शन केलं. पथक गुन्ह्याच्या तपासात असताना पोलीस निरीक्षक कोकरे यांना गोपनीय माहिती मिळाली की हा गुन्हा प्रकाश उमाप, प्रतीक सुडके यांनी आणि त्यांच्या साथीदारांनी मिळून केलाय. अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक कोकरे यांनी तशा सूचना पथकास देत तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार यांना कारवाई करण्यास सांगितलं. पथकाने सापळा लावून गुन्ह्यातील आरोपी तुषार मोरे, बादल बोराडे, ओंकार कोरेकर हे होंडा सिटी कारसह नगर कल्याण रोडवर आढळून आले. संबंधित आरोपींना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन येथे घेऊन येऊन त्यांच्याकडील होंडा सिटी कारमध्ये उग्रवास येऊ लागल्याने कारची झडती घेतली असता त्या गाडीत साडेचार किलो वजनाचा गांजा आढळून आला. त्यावरून आरोपी तुषार मोरे, बादल बोराडे, ओंकार कोरेकर यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे आणि पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील हे करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today twenty four, news today twenty four, Ahmednagar.